आरोग्य पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मिरज शहरात वैद्यकीय क्षेत्रात लुटमार करणाऱ्या मंडळींनी गेल्या काही वर्षात अक्षरशः धुमाकूळ घातल्याचं चित्र आहे. रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना नाना प्रकारे फसवून लुटीचे असंख्य प्रकार आणि घटना फक्त या मिरजेच्या आरोग्य पंढरीतच घडू शकतात असं सारं वातावरण आहे. रुग्णांची पळवापळवी करण्यापासून ते साधे सर्दी खोकल्यासाठी आलेले रुग्ण बाहेर रस्त्यावर दिसल्यानंतर त्यांना हाताला धरून ओढून तथाकथित आयुर्वेदिक मेडिकलच्या माध्यमातून हजारो रुपये घेऊन औषधांच्या नावाखाली हातात राख देण्याचे प्रकार घडत आहेत. ॲम्ब्युलन्स रेफर आणि बाकीच्या अनेक दलालांयातून रुग्ण वाचवण्याची सुतराम शक्यता नसताना मढ्याच्या टाळूवरचे लोणी खाणारे मात्र मिरजेत गल्लोगल्ली झालेले आहेत. वैदू समाजाचा असलेला एक दिवा बोगस औषधं विकून लोकांची फसवणूक करत असल्यानं त्याचं भांडे वेळोवेळी अनेकांनी बाहेर काढले असताना त्याची व त्याच्यासारख्या अनेक प्रवृत्तींचा नंगानाच मिरज शहरात सुरू आहे. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर असलेल्या कागवाड या ठिकाणी ऊस तोडणीसाठी आलेले गरीब दाम्पत्य काही वैद्यकीय कारणांच्या निमित्तानं सोनोग्राफी करण्यासाठी मिरजेत आले असता सोनोग्राफी केंद्रात मिळालेल्या माहितीचा गैरफायदा घेऊन आयुर्वेदिक मेडिकल चालवणाऱ्या एका भामट्यानं या दाम्पत्याला गाठून त्यांच्यावर जबरदस्ती करून दहा वीस रुपयांची राख ग्लुकोज पावडरच्या पॅकिंगमधून त्यांच्या माथी मारली आहे. हा सारा प्रकार संतापजनक आहे. मिरजेतील एस टी स्टँडवर, रेल्वे स्टेशनवर आणि चौका चौकात ज्यांच्यावर संरक्षणाची जबाबदारी आहे त्यांच्या सहकार्यानं दरोडे पडतात याचा अनुभव बाहेरच्या मंडळींना चांगलाच आहे. मात्र जर पोटाची खळगी भरण्यासाठी आलेले लोक जीवाच्या आकांतानं देवदूत समजल्या जाणाऱ्या डॉक्टरांकडे आले असताना त्यांना जर अशा पद्धतीनं लुटलं जात असेल तर या मिरजेला आरोग्य पंढरीऐवजी आरोग्य कत्तलखाना म्हटला पाहिजे, अशी प्रतिक्रिया पीडित लोक व त्यांचे नातेवाईक व्यक्त करत आहेत.